इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
करोडो लोकांचे श्रद्धास्थान असलेले स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सर्वत्र उत्साहात साजरी होणार आहे. त्र्यंबकेश्वरमध्येही उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली असून शिवप्रेमींच्या उत्साहाला उधाण आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला रंगरंगोटीचे काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. विविध स्पर्धांच्या नियोजनात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्या परिसरात शिवप्रेमींच्या उपस्थितीत मंडप पूजन करण्यात आले. उत्सव समिती अध्यक्ष प्रथमेश भोसले, दिनेश नाईकवाडी, भारत माळी, रवींद्र धारणे, प्रदीप तथा दादू गाजरे आदींच्या हस्ते श्रीफळ वाढवून जयंती उत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अमित झोले, मनोज सुधाकर गंगापुत्र, विलास कोरडे, भूषण भोई, जग्गू नार्वेकर, राजेंद्र गंगापुत्र, विंग्स फ्लोरा डेकोरेटर्सचे कैलास माळी, युवराज तथा बंटी गंगापुत्र, भारत माळी, ओंकार गंगापुत्र आदींसह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.